Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. आज आपण VERBS टॉपिकवरचं फर्स्ट practice session conduct करूयात. यात आपला मेन फोकस असणार आहे तो म्हणजे अप्रोच बिल्डिंगवर. परीक्षेमध्ये ॲक्च्युली आपल्याला प्रश्न कसे सोडवायचे असतात, कोणते वर्ड्स असतात, कीवर्ड्स कसे शोधायचे असतात, या सगळ्याबद्दल आपल्या या लेक्चरमध्ये आज आपण डिस्कशन केलेलं असेल. 8 चॅप्टरवरचे जे काही आधीचे लेक्चर्स आहेत ते तुम्ही जर आत्तापर्यंत बघितले नसतील तर एकदा नक्की बघा. जे बेसिकपासून जे डिटेलमध्ये डिस्कशन आहे ते आपण तिथे कंडक्ट केलेलं. प्रॅक्टिस सेशनमध्ये आपला मेन फोकस हा रिव्हिजनवरती असतो आणि कशा पद्धतीने आपल्याला पेपरमध्ये प्रश्न सोडवायचे आहेत त्या प्रॅक्टिकल गोष्टींसाठी आपण हे प्रॅक्टिस सेशन कंडक्ट केलेले असतात. आज आपण जे काही प्रश्न सोडवणार आहोत त्यांची जास्तीत जास्त उत्तरं गेस करण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि तुमचा स्कोअर किती येतो ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आपण 8 चॅप्टरमध्ये साधारण 14 ते 15 नियमांचा अभ्यास केलेला होता. त्यातल्या एक्झरसाइज एमध्ये आपल्याला स्पॉट the एररचे क्वेश्चन्स दिलेले आहेत. यात तुम्हाला कोणत्या पार्टमध्ये एरर आहे ते ओळखायचं आहे आणि जर काही एरर असेल तर तो आपण इम्प्रूव्हसुद्धा करणार आहे. म्हणजे आपण स्पॉट the एररसोबतच सेंटेन्सेस इम्प्रूव्हमेंटचा सुद्धा अभ्यास आज करणार आहे. यात तुम्हाला गेस करायचं आहे आन्सर काय असेल आणि नंतर जर तुमचं बरोबर आहे का चूक आहे हे कळणारच आहे आपण ज्यावेळेस डिस्कशन करू तेव्हा. ठीक आहे, फक्त उत्तर ट्राय करा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपला अभ्यास किती झालेला आहे आणि आणखीन किती आपल्या अभ्यासाची लेवल आपल्याला इम्प्रूव्ह करण्याची गरज आहे. ओके, जे काही क्वेश्चन्स आपण सोडवणार आहे ते फास्टट्रॅक पद्धतीने असतील. तुम्हाला कुठेही शंका आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा टेलिग्रामवरती सुद्धा डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायला काही हरकत नाही. ओके, पहिला क्वेश्चन बघा. None but cowards is afraid of fighting. वाक्याची सुरुवात झालेली आहे नन बटनी आणि आपला सेकंड रूल होता त्यात आपण बघितलेलं की जर आपण नन बटनी वाक्याची सुरुवात केली असेल तर जो आपला नियरेस्ट सब्जेक्ट आहे त्यानुसार आपल्याला VERBचा वापर करायचा असतो. इथे कोवर्ड्स म्हणजे जे भित्रे असतात, पळपुटे असतात त्यांच्याबद्दल डिस्कशन केलेलं आहे. हा जो शब्द आहे हा या ठिकाणी प्लुरल वापरलेला दिसत आहे आणि नियरेस्ट सब्जेक्ट जर आपला प्लुरल असेल तर आपल्याला VERBसुद्धा कसं वापरायचं आहे, प्लुरल. ठीक आहे, त्यामुळे इज ऐवजी आपल्याला आरचा वापर या वाक्यात करावा लागेल. करेक्ट सेंटेन्स कसं असेल, none but cowards are afraid of fighting. Okay, next question बघा. Many a bride have been burnt and killed for dowry. म्हणजे हुंड्यासाठी बऱ्याच नववधूंची हत्या केली जाते असं हे वाक्य आहे. डावरीचा अर्थ काय असतो, हुंडा. ओके, मग आता यात आपल्याला मेनी अ नी वाक्याची सुरुवात झालेली दिसत आहे, म्हणजे आपल्याला जे काही नाऊन वापरायचं असतं ते सिंग्युलर असेल आणि नाऊन सिंग्युलर आहे त्यामुळे आपल्याला VERBसुद्धा कसं वापरायचं आहे, सिंग्युलरच वापरायचं आहे. ओके, त्यामुळे हॅवच्या ऐवजी आपल्याला कशाचा वापर करावा लागेल, हॅजचा वापर करायचा आहे. Many a bride has been burnt and killed for dowry. Next example, each of these players have been warned not to repeat the silly mistakes. Each of हे जर आपण प्रोनाऊनसारखं वापरलं असेल तर त्या पुढे येणारं जे नाऊन आहे हे नेहमी प्लुरल असतं, मात्र जे हेल्पिंग verb आपल्याला वापरायचं आहे ते नेहमी सिंग्युलर असतं. ठीक आहे, या ठिकाणी आपण दोन नियम बघत आहोत, ते म्हणजे ईच ऑफच्या सेंटेन्समधलं जे नाऊन असेल, each of, either of, neither of, जर अशा पद्धतीने आपण वाक्य वापरली असतील, वाक्यांची सुरुवात केली असेल तर आपले जे नाउन्स असतात ते कसे असतील, प्लुरल.
पण जरी नाऊन प्लुरल असेल तरी या ठिकाणी verb मात्र आपल्याला सिंग्युलरच वापरायचे आहेत. ओके, हे दोन महत्त्वाचे नियम आपण डिस्कस केलेले आहेत. इथे काय काय करेक्शन करावं लागेल आता? ईच ऑफनी वाक्याची सुरुवात झालेली आहे, तर these players हे प्लुरल आहे, बरोबर. आणि सेकंड जे आहे ते म्हणजे इथे हॅव ऐवजी आपल्याला हॅजचा वापर करावा लागेल. इथे मेन या पार्टमध्ये एरर होता. करेक्ट सेंटेन्स असेल each of these players has been warned not to repeat the silly mistakes. Okay, next question, lime and soda is a digestive drink. आपल्याला काय म्हणायचं आहे की लाईम अँड सोडा हे एक डायजेस्टिव्ह ड्रिंक आहे. मग या ठिकाणी अ डायजेस्टिव्ह ड्रिंक आपला कीवर्ड काय आहे? Article a. या वाक्यात आपण अ डायजेस्टिव्ह ड्रिंक म्हटल्यामुळे निश्चितच आपण जे काही नाऊन वापरलेलं आहे हे एकवचनी आहे याचा आपल्याला बोध होतो. ओके, या ठिकाणी तुम्ही जरी लाईम अँड सोडा असे दोन शब्द वापरले असतील तरीही हा एकत्रपणे एक पदार्थ आहे, एक पेय आहे या अर्थाने आपण ह्याला एक युनिट कन्सिडर करत आहोत आणि म्हणून हे आहे एकवचनी. आणि सिंग्युलर असल्यामुळे आपण या ठिकाणी जे काही verb वापरलेलं आहे ते देखील सिंग्युलर आहे. फोर्थ क्वेश्चन जो आहे यामध्ये काहीही एरर नाही, सेंटेन्स करेक्ट असेल. Next question, the mother as well as her children were brought to the police station for interrogation. या वाक्यात आपण कशाचा वापर केलेला आहे? ॲज वेल ॲज या फ्रेजचा. जर वाक्यामध्ये आपण as well as, along with, together with, in addition to यासारख्या काही फ्रेजेस वापरल्या असतील तर आपण जे फर्स्ट सब्जेक्ट आहे त्याच्या अकॉर्डिंग VERBचा वापर करायचा असतो. आता या वाक्यात आपण दोन सब्जेक्ट्स वापरलेले आहेत, एक आहे the mother आणि दुसरा आहे चिल्ड्रन. चिल्ड्रन नाऊन प्लुरल आहे, पण आपला फर्स्ट सब्जेक्ट कसा आहे? सिंग्युलर, बरोबर. आपण एक आई आहे आणि तिची काही मुलं आहेत असं सांगतोय, त्यामुळे फर्स्ट सब्जेक्ट जो आहे आपला त्यानुसार आपल्याला सिंग्युलर हेल्पिंग verb वापरावा लागेल. मदर हे सिंग्युलर नाऊन असल्यामुळे इथे आपण जो वर शब्द वापरलाय तो चुकला आहे, त्याऐवजी आपल्याला वॉजचा वापर करावा लागेल. Okay, the mother as well as her children was brought to the police station for interrogation हे करेक्ट सेंटेन्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, his benevolence and kindness are admired by his friends. आता या वाक्यामध्ये आपल्याला दिसताना दोन गोष्टी आहेत ज्या अँडनी जोडलेल्या आहेत असं वाटतं. ठीक आहे, बेनिव्हलन्स म्हणजे चांगुलपणा, काइंडनेस म्हणजे सुद्धा चांगुलपणा, दयाळूपणा या अर्थाने. मग आता इथे आपण हा जो शब्द वापरलाय बेनिव्हलन्स आणि काइंडनेस, हे आपण त्या एका व्यक्तीचे गुण आहेत असं सांगत आहोत. ठीक आहे, इथे आपण त्यांना एकत्रितपणे एक युनिट म्हणून कन्सिडर करत आहोत, म्हणजे त्याचा चांगुलपणा त्याच्या मित्रांकडून ॲडमायर केला जातो असं हे वाक्य आहे. त्यामुळे आपल्याला या वाक्यात आरच्या ऐवजी इजचा वापर करावा लागेल, जे असेल सिंग्युलर हेल्पिंग verb. त्यामुळे हे करेक्ट सेंटेन्स कसं असेल? His benevolence and kindness is admired by his friends. Next question, she never has and never will allow her only son to join army. या वाक्यात तिने दोन गोष्टी केलेल्या आहेत. ओके, तिने आत्तापर्यंत तिच्या मुलाला आर्मी जॉईन करण्याची काही परमिशन दिलेली नाही आणि भविष्यात देखील ती देणार नाही आहे. या ठिकाणी आपण हॅज शब्द वापरल्यामुळे या ठिकाणी आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्स वापरणार आहे. परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये आपण जे VERBS वापरत असतो त्यात हॅज किंवा हॅवचा वापर करून नंतर व्हर्बच्या थर्ड फॉर्मचा वापर होतो आणि इथे आपण सेकंड सेंटेन्स जे आहे अँड नंतरचं तिथे आपण सिम्पल फ्युचर टेन्सचा वापर केलेला आहे. आणि इथे आपण वाक्यरचना कशा केलेल्या असतात, वाक्यामध्ये विल किंवा शालचा वापर करून नंतर व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मचा वापर करतो. मग या कंपाऊंड सेंटेन्समध्ये आपल्याला जरी दोन क्लॉजेस दिसत असतील तरी जो पहिला क्लॉज आहे, जो पहिला पार्ट आहे आपल्या या वाक्यातला, तिथे व्हर्बच्या थर्ड फॉर्मचा वापर करायचा होता आणि सेकंड पार्टमध्ये आपण व्हर्बच्या फर्स्ट फॉर्मचा वापर केलेला आहे. मग जर असे फॉर्म्स डिफर होत असतील एका कंपाऊंड सेंटेन्समध्ये तर आपल्याला दोन्हीकडे सेपरेटली VERBS मेन्शन करणं गरजेचं असतं. ठीक आहे, सेपरेटली आपल्याला verb मेन्शन करण्याची या ठिकाणी गरज आहे. म्हणून या वाक्यात आपण हॅज प्लस V3चा वापर करून जे योग्य आहे ते verb वापरूयात. She never has allowed and never will allow her son to join army हे करेक्ट सेंटेन्स असेल. ठीक आहे, हॅज नंतर आपल्याला आणखीन एकदा verb मेन्शन करणं गरजेचं होतं. जे अलाव verb आहे तेच वापरायचं आहे, पण त्याचा फॉर्म वेगळा असल्यामुळे ते आपल्याला दोन्ही सेंटेन्सेसमध्ये, दोन्ही क्लॉजेसमध्ये सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं असतं. Next question, three parts of the lesson are yet to be completed. या वाक्यात आपण काय म्हणत आहे की एक लेसन आहे त्याचे तीन पार्ट्स कंप्लीट करायचे राहिलेत. मग आपण या तीन सेपरेट पार्ट्सबद्दल बोलत आहोत. ओके, त्यामुळे आपण इथे निश्चितच एकापेक्षा जास्त क्वांटिटीबद्दल बोलत आहोत, अर्थातच नाऊन आपलं प्लुरल असणार आहे. जरी लेसन हे सिंग्युलर असेल तरी त्याचे तीन वेगवेगळे पार्ट्स राहिलेले आहेत असं आपल्याला म्हणायचं आहे, म्हणून हेल्पिंग verb कसा असेल, प्लुरलच असेल. या वाक्यामध्ये कुठलंही करेक्शन करण्याची गरज नाही, हे सेंटेन्स करेक्ट आहे. Next, she is intelligent but her sister dull. या वाक्यात आपण इज हे एक verb वापरलेलं आहे आणि इथे कंपाऊंड सेंटेन्समध्ये आपण बट हे कंजंक्शन वापरून दोन वेगवेगळी वाक्य वापरलेली आहेत आणि या ठिकाणी जे काही आपण कर्ते वापरले दोन्ही वाक्यांमध्ये हे सिंग्युलर आहेत, त्यामुळे आपण verb एकदाच मेन्शन केलं तरीही चालणार आहे. त्यामुळे सिंग्युलर verb आहे इज आणि ते दोन्ही क्लॉजेसमध्ये सेम फॉर्ममध्ये आहे, म्हणजे त्याचा जो नंबर आहे, त्याचं जे वचन आहे ते दोन्हीकडे सेम आहे, म्हणून आपण एकदाच ते verb मेन्शन केलं तरीही चालतं. त्यामुळे या ठिकाणी सेपरेटली verb मेन्शन करण्याची गरज नाही आहे. हे सेंटेन्ससुद्धा करेक्ट आहे, यात देखील काही एरर नाही. Next question, intelligence as well as knowledge of the subject are required to grasp the meaning of the book.
आता या वाक्यात आपल्याला काय म्हणायचं आहे? इंटेलिजन्स पण महत्त्वाचं आहे आणि नॉलेजसुद्धा महत्त्वाचं आहे. ॲज वेल ॲजचा वाक्यात वापर केलेला दिसतो. मग असे आपण जे काही शब्द बघितले ॲज वेल ॲज सारखे, त्यात आपण फर्स्ट सब्जेक्टच्या अकॉर्डिंग जे काही verb असेल ते वापरतो. या वाक्यात आपला फर्स्ट सब्जेक्ट काय आहे? इंटेलिजन्स. आणि इंटेलिजन्स हे कसं असतं? एकवचनी. ठीक आहे, याचं जे वचन असेल ते सिंग्युलर आहे. ओके, त्यामुळे आपल्याला हेल्पिंग verb सुद्धा कसं वापरायचं आहे? सिंग्युलरच वापरायचं आहे. ओके, त्यामुळे यात करेक्शन काय करूयात आपण? आर ऐवजी इजचा वापर करूयात. Next question, 20 officers have been dismissed and 30 left on their own. या वाक्यात आता आपल्याला दोन वेगवेगळी वाक्य दिसत आहेत. पहिलं आहे की काही ऑफिसर्स आहेत ज्यांना डिसमिस केलं गेलं. ओके, केलं गेलं या अर्थाने इथे आपण हा पॅसिव्ह व्हॉइस वापरलेला आहे. या ठिकाणी जे कंपाऊंड सेंटेन्स आपण वापरतोय त्यातल्या व्हॉइसमध्ये चेंजेस आहेत. पहिला पार्ट आहे तो पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आहे आणि सेकंड पार्टमध्ये काय सांगितलेलं आहे? 30 left on their own, म्हणजे जे बाकीचे 30 होते त्यांनी स्वतःहून जॉब सोडलेला आहे. मग या ठिकाणी ही ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये घडलेली कृती आहे, त्यांनी स्वतःहून ती कृती केली, त्यामुळे आपल्याला दोन्ही ठिकाणी व्हॉइसमध्ये चेंजेस झालेले दिसतात. पहिला पार्ट पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणि दुसरा पार्ट ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये आहे. आणि जर अशा पद्धतीने जर व्हॉइस वेगवेगळे असतील तर आपल्याला दोन्ही ठिकाणी verbs सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं असतं. ठीक आहे, verbs सेपरेटली मेन्शन करणं गरजेचं आहे. आता आपल्याला इथे जे सेकंड पार्टमध्ये verb वापरायचे ते नक्की कोणत्या टेन्समध्ये वापरायचं हे कसं समजणार आहे आपल्याला? तर आपण जो फर्स्ट पार्टमध्ये व्हर्बचा वापर केलेला आहे त्याच्या बेसिसवर. Have been dismissed ही आपली पॅसिव्हची रचना आहे, पण टेन्स कोणता आहे? Perfect present. मग परफेक्ट प्रेझेंट टेन्सचा वापर आपल्याला सेकंड वाक्यात सुद्धा करावा लागेल आणि त्यामुळे लेफ्टच्या ऐवजी लेफ्ट जर आपण वाक्यात वापरलं तर ते V2 होईल, मात्र आपल्याला या ठिकाणी परफेक्ट प्रेझेंट टेन्स दाखवायचा आहे, त्यामुळे परफेक्ट प्रेझेंट टेन्समध्ये आपल्याला हॅवचा वापरसुद्धा करावा लागेल. परफेक्ट प्रेझेंट टेन्सची वाक्यरचना आपण कशी केलेली असते? हॅव किंवा हॅजचा वापर करतो आणि मग व्हर्बचा थर्ड फॉर्म आपण वापरतो. मग या वाक्यात हॅवचा वापर करावा लागेल कारण 30 जणांबद्दल आपण बोलत आहोत. ठीक आहे, त्यामुळे इथे have plus V3ची वाक्यरचना असायला पाहिजे होती. 30 have left on their own या पद्धतीने हे करेक्शन असेल. ठीक आहे, 30 जणांनी स्वतःहून ॲक्टिव्हली ती कृती केलेली आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला परफेक्ट प्रेझेंट टेन्सची ॲक्टिव्ह व्हॉइसची रचना करण्याची गरज आहे. Next question, every word and every line in the poems of Wordsworth sings about the blessings of nature. इथे आपण शब्द वापरलेला आहे एव्हरी. जर आपण एव्हरी हा शब्द ॲज अन ॲडजेक्टिव्ह वापरला असेल तर त्या वाक्यात आपल्याला सिंग्युलर हेल्पिंग verb वापरावं लागतं. ओके, सिंग्युलर verb किंवा सिंग्युलर हेल्पिंग व्हर्बचा वापर करायचा असतो.
आता इथे आपण verb काय वापरलेला आहे? सिंग. ओके, जर आपण सिंग हे verb वापरलं तर ते आपण प्लुरल कर्त्यांसोबत वापरलं असा त्याचा अर्थ होतो. पण जर आपण फक्त थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांसाठी एखादं verb वापरणार असेल सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये, तर आपल्याला त्या ठिकाणी नेहमी व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लावावा लागतो, बरोबर? याच पद्धतीचे इथे रचना केलेली दिसत आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्समधलं हे सेंटेन्स आहे आणि इथे आपण V5 वापरलेलं आहे, जे आपण सिंग्स म्हणजेच सिंग्युलर आहे असं कन्सिडर करतो. ओके, त्यामुळे या वाक्यात कुठलंही करेक्शन करण्याची गरज नाही. हे सेंटेन्स करेक्ट आहे, कारण आपण एव्हरी शब्द वापरल्यानंतर सिंग्युलरच verb वापरत असतो आणि जे या ठिकाणी योग्य वापरलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. So honestly he worked that he was rewarded by the chairman of the company. वाक्याची सुरुवात झालेली आहे ॲडव्हर्बनी आणि जर वाक्याची सुरुवात ॲडव्हर्बनी झालेली असेल तर त्या ठिकाणी आपण इन्व्हर्टेड फॉर्म ऑफ verb वापरत असतो. ठीक आहे, म्हणजेच काय, या वाक्यात आपण he work जे वापरलं आहे याऐवजी हेल्पिंग व्हर्बचा वापर करावा लागेल, मग सब्जेक्ट वापरायचा आणि मग जे verb असेल ते V1 फॉर्ममध्ये वापरावं लागेल. ओके, अशा पद्धतीने ही रचना पाहिजे, कारण वाक्याची सुरुवात झालेली आहे ॲडव्हर्बनी. या वाक्यात ही वर्कच्या ऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल? Did he work. Okay, डीडमध्ये already past tense cover झालेला असतो म्हणून आपण इथे V1च वापरायचं आहे. So honestly did he work that he was rewarded by the chairman of the company. हे करेक्ट सेंटेन्स असेल. Next question, riches and not character bring you respect these days. या वाक्यात आपण रिचेस हा एक शब्द वापरलेला आहे आणि हे जे verb वापरले हे कसं आहे? प्लुरल. ओके, जर आपण इथे ब्रिंग्स असं verb वापरलं असतं तर ते सिंग्युलर verb असेल. मग अशी आपण जे सिंगच्या बाबतीत बघितलं सेम तसंच आहे. म्हणजे जर आपण व्हर्बला एस किंवा ES प्रत्यय लावला असेल सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये तर ते verb जे असतं ते आपण सिंग्युलर आहे असं कन्सिडर करतो. पण ह्या वाक्यात आपण verb कसं वापरलेलं आहे? प्लुरल. ब्रिंग हे आपण प्लुरल verb वापरत आहोत, V1 आहे हे, पण आपण ते अनेकवचनी कर्त्यांसाठी वापरतो या अर्थाने आहे. ओके, हा झाला फर्स्ट पार्ट डिस्कशनचा. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, अँड not हे आपले कीवर्ड आहेत. अँड not हा शब्द जर आपण वाक्यात वापरला असेल तर जो फर्स्ट सब्जेक्ट आहे त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला व्हर्बचा वापर करायचा असतो. रिचेसचा अर्थ असतो वेल्थ, संपत्ती, मालमत्ता आणि हा शब्द नेहमी आपण प्लुरल लिहित असतो. ठीक आहे, रिचेस हे एक प्लुरल नाऊन आहे आणि त्यामुळे जर आपल्याला पहिला सब्जेक्ट प्लुरल दिलेला दिसत असेल तर व्हर्बसुद्धा कसं वापरायचं आहे? प्लुरलच वापरायचं आहे. ब्रिंग हे ऑलरेडी प्लुरल फॉर्ममध्ये येतं, त्यामुळे या वाक्यात देखील काही करेक्शन करण्याची गरज नाही. हे सेंटेन्स करेक्ट आहे, इथे कुठलेही करेक्शन गरजेचं नाही. Next sentence, the sum and substance The sum and substance of the passage is beyond my understanding. या वाक्यात आपण अँड वापरून दोन शब्द वापरलेले आहेत, सम आणि सबस्टन्स, बरोबर. सम अँड सबस्टन्स हे जरी दोन शब्द असतील तरीही आर्टिकलचा वापर एकदाच झालेला आहे आणि तो आहे पहिल्या नाऊनच्या आधी. म्हणून ही जी पूर्ण फ्रेज आहे the sum and substance हे आपण एकाच गोष्टीसाठी वापरलेलं आहे हे लक्षात येतं. ओके, ही गोष्ट एकच आहे, एकाच युनिटसाठी आपण याचा वापर केलेला आहे, म्हणून सिंग्युलर हेल्पिंग VERBचा वापर येणार. या वाक्यात आपण इज हे सिंग्युलर verb ऑलरेडी वापरलेलं आहे, म्हणून इथे देखील करेक्शनची गरज नाही. हे सेंटेन्स करेक्ट आहे. There is no correction required. Next question, none but those with honest record needs to come to me for help. म्हणजे ज्यांचे रेकॉर्ड्स ऑनेस्ट आहेत, जे प्रामाणिक आहेत, ते माझ्याकडे मदतीला येऊ शकतात, हे वाक्य आहे. या सेंटेन्सच्या सुरुवातीला आपण नन बट he phrase वापरलेली आहे आणि नन बटच्या फ्रेजनुसार जो नियरेस्ट सब्जेक्ट असतो त्याच्या अकॉर्डिंग आपल्याला VERBचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही बघितलं तर दोज हे प्लुरल आहे, त्यामुळे आपण प्लुरलच सब्जेक्ट आहे असं कन्सिडर करतो आणि या ठिकाणी जर नीड्सचा वापर केला तर हे ॲक्च्युली सिंग्युलर verb आहे असं लक्षात येतं. सिम्पल प्रेझेंट टेन्सचे जे काही नियम आहेत, कशा वाक्यरचना करायच्या असतात, या सगळ्याबद्दल आपण आपल्या टेन्सच्या सिरीजमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे. टेन्सची सिरीज नक्की बघा, सगळ्यांना खूप उपयोग होणार आहे या सिरीजचा. इथे तुम्हाला वाक्यरचना बनवायला येतील, त्याचबरोबर तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी सुद्धा या सिरीजची खूप मदत होणार आहे. स्पेशली रायटिंग स्किल्स आणि स्पोकन इंग्लिश या दोन्हीचा विचार करूनच आपण ही टेन्सची सिरीज फ्रेम केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनमध्ये मी प्रोव्हाइड करते. हे लेक्चर झाल्यानंतर नक्की ही सिरीज बघा. तुम्ही आत्तापर्यंत बघितली नसेल, फॉलो केली नसेल तर पहिल्यापासून सगळे लेक्चर्स बघा. यात तुम्हाला प्रत्येक टेन्सबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं दिसेल. ठीक आहे. सिम्पल प्रेझेंट टेन्सचे जे काही स्ट्रक्चर्स आहेत ते कसे असतात, एकतर आपण सब्जेक्ट नंतर VERBचा वापर करतो आणि ऑब्जेक्ट असेल, आणि ही जी रचना असते ही आपली प्लुरल कर्त्यांसाठी असते आणि त्यामध्ये ॲक्च्युली I आणि यू हे जरी सिंग्युलर असतील तरी त्यांच्यासाठी सुद्धा याचा वापर झालेला दिसतो. पण जे थर्ड पर्सन सिंग्युलर कर्ते आहेत, म्हणजे जे नेहमी एकवचनीच असणार आहेत हे आपल्याला लक्षात येतं, त्या थर्ड पर्सन सिंग्युलर कर्त्यांसाठी आपल्याला VERBला एस किंवा ES प्रत्यय जोडण्याची गरज असते सिम्पल प्रेझेंट टेन्सच्या सेंटेन्सेसमध्ये. आणि म्हणून इथे तुम्ही बघितलं तर नीड या VERBला एस प्रत्यय जोडलेला दिसत आहे, म्हणजे निश्चितच हे verb आपण सिंग्युलर वापरलेलं आहे. हे या ठिकाणी चुकेल कारण आपला दोज हा जो सब्जेक्ट आहे हा प्लुरल आहे. ठीक आहे. हे जे subject verb agreement असतात हे आपल्याला सब्जेक्ट सिंग्युलर असेल तर verb सिंग्युलर वापरायचं किंवा मग सब्जेक्ट प्लुरल असेल तर verb प्लुरल वापरायचं, या अर्थाने डायरेक्ट रिलेशनमध्ये वापरलेले दिसतात. आणि त्यासाठी जे वेगवेगळे रूल्स आहेत ते आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहेत. फॉर एक्झाम्पल, नन बटनी जर वाक्याची सुरुवात होत असेल तर आपण त्याच्यानंतर जे काही नियरेस्ट सब्जेक्ट असेल त्याच्या अकॉर्डिंग verb वापरणार. इथे आपला सब्जेक्ट प्लुरल आहे तर आपल्याला VERBसुद्धा कसं वापरायचं आहे, प्लुरल. या ठिकाणी नीड्स ऐवजी आपण नीड हे करेक्शन करूयात, मग आपलं सेंटेन्स बरोबर होईल. None but those with honest record need to come to me for help हे करेक्ट सेंटेन्स असेल.
Next sentence, 4 miles are not a long distance for a young person like you. म्हणजे तुझ्यासारख्या यंग मुलासाठी 4 मैल हे काही जास्त अंतर नाही आहे. या ठिकाणी 4 मैल जे काही अंतर आपण वापरतोय हे एक युनिट म्हणून आहे, ॲज अ होल आपण ते वापरत आहोत आणि म्हणून हे या ठिकाणी जरी 4 गोष्टी असतील तरीही त्या एकाच डिस्टन्ससाठी वापरलेल्या आहेत. ओके, जरी 4 पार्ट्स असतील तरीही आपण ते एका डिस्टन्ससाठी वापरलेले आहेत, म्हणून इथे आपण सिंग्युलर युनिट म्हणजे एक युनिट म्हणून याला कन्सिडर करणार आहे. डिस्टन्स, पिरियड, टाईम असे जे शब्द असतात त्यात आपल्याला अशा ज्या काही ॲज अ होल एकत्रितपणे वापरलेल्या क्वांटिटी असतात तिथे त्यांना एक युनिट कन्सिडर करायचं असतं आणि म्हणून हेल्पिंग verb किंवा जे verb असेल ते सुद्धा सिंग्युलर वापरायचं असतं. ओके, हा रूल आपल्याला इथे अप्लाय करायचा आहे. या वाक्यात आरचा वापर चुकीचा झालेला आहे. आपल्याला काय म्हणावं लागेल? 4 miles is not a long distance for a young person like you. Okay, हा झाला आपला रूल. रूलनुसार आपण हे सगळं डिस्कस केलेलं आहे. आता एक कीवर्ड आहे वाक्यातला, जे तुम्हाला हिंट आहे या वाक्यात, ती म्हणजे अ लॉंग डिस्टन्स हा शब्द. आर्टिकल एचा वापर झालेला आहे. अ लॉंग डिस्टन्स आपण म्हणतोय म्हणजे निश्चितच इथे आपण एकाच गोष्टीबद्दल बोलत आहोत आणि म्हणजेच ही गोष्ट सिंग्युलर आहे हे क्लिअरली आपल्याला इथे मेन्शन केलेलं दिसत आहे. वाक्यातच आपलं उत्तर आपल्याला दिसत आहे, मात्र फक्त ते आपल्याला अवेअर राहून परीक्षेमध्ये नोटीस करावं लागेल तरच तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं सहज सोडवता येतील. Okay, next question. No sooner he was brought here than he began to feel uneasy. आता या वाक्यात आपण he was brought here अशी एक वाक्यरचना केलेली आहे जी सिम्पल पास्ट टेन्समध्ये आहे. ही आहे पॅसिव्हची वाक्यरचना. ठीक आहे, आता इथे आपण नो सुनरनी वाक्याची सुरुवात केलेली आहे. या वाक्यात आपल्याला जर ॲडव्हर्बनी किंवा नो सुनर, हार्डली अशासारख्या शब्दांनी जर आपण वाक्याची सुरुवात करत असेल तर आपल्याला इन्व्हर्टेड फॉर्म ऑफ verb वापरायचा आहे. इन्व्हर्टेड फॉर्ममध्ये काय असतं? हेल्पिंग verb सुरुवातीला येतं, त्यानंतर मग आपण सब्जेक्ट लिहितो आणि मग आपण मेन व्हर्बचा वापर करत असतो. ठीक आहे, ही अशी रचना आपल्याला करावी लागेल. वॉज हे हेल्पिंग verb आपण ही नंतर वापरण्याच्या ऐवजी म्हणजे सब्जेक्टच्या नंतर वापरण्याऐवजी ते सुरुवातीला वापरावं लागेल. त्यामुळे इन्व्हर्टेड फॉर्म कसा असेल या वाक्यात? No sooner was he brought here he began to feel uneasy. या पद्धतीचं करेक्शन आपल्याला या सेंटेन्समध्ये करायचं आहे. इन्व्हर्टेड verb वापरायचं होतं. ओके, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Not only will he go there but also he will stay. या वाक्यात आपण not only but also he phrase वापरलेली आहे. ठीक आहे, not only but also, either or, neither nor यासारखे जे काही फ्रेजेस असतात, इथे आपल्याला सेम पार्ट ऑफ स्पीच वापरायचा असतो. ठीक आहे, या पुस्तकात ॲक्च्युली हा रूल मेन्शन केलेला नव्हता, इथे डिस्कशनच्या वेळेस आपण हा पार्ट बघत आहोत. जे काही पार्ट्स ऑफ स्पीच असतात ते आपल्याला सेम वापरायचे आहेत. म्हणजेच काय, जर आपण not only नंतर व्हर्बचा वापर केला असेल तर आपल्याला बट ऑल्सो नंतर सुद्धा व्हर्बच वापरावं लागतं. जर आपण not only नंतर नाऊन वापरलं असतं तर इथे पण आपल्याला नाऊनचाच वापर करावा लागला असता बट ऑल्सो नंतर सुद्धा. ठीक आहे, याला म्हणायचं सेम पार्ट ऑफ स्पीच, म्हणजे adjective, noun, adverb, verb, conjunction, interjection जे काही आपले पार्ट्स ऑफ स्पीच असतात ते आपल्याला दोन्हीकडे सेम असायला पाहिजेत असा आपला नियम असतो. मग not only नंतर इथे आपण विलचा वापर केलेला आहे तर बट ऑल्सो नंतर सुद्धा आपण इथे विलच वापरलं पाहिजे. Not only will he go there but also will he stay हे करेक्ट सेंटेन्स असेल. या ठिकाणी आपण सेकंड पार्टमध्ये विल आणि हीची जी पोझिशन आहे ही इंटरचेंज केली पाहिजे. ठीक आहे, but also will he stay अशा पद्धतीने करेक्शन करायचे. हे सुद्धा आपण इन्व्हर्टेड फॉर्ममध्येच वापरत आहोत. ओके, आता हा एकदम लास्ट क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन आपण होमवर्कसाठी घेऊयात. याचं जे काही आन्सर असेल ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ठीक आहे, सगळ्यांनी प्रयत्न करा आणि 20 पैकी तुमचा स्कोअर किती आला ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. क्वेश्चन वाचूयात फक्त आपण. He like the other members of his family were left shelterless as a result of flood in the town. या वाक्यात काय करेक्शन करण्याची गरज आहे, म्हणजेच कुठल्या पार्टमध्ये एरर आहे आणि काय करेक्शन करायचं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. I hope तुम्ही आपल्या प्रॅक्टिस सेशन्समध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करत असाल. तुम्हाला प्रश्नांची उत्तरं काय आहेत हे गेस करता आलं पाहिजे. जितका प्रयत्न तुम्ही स्वतःहून कराल तितकीच तुम्हाला इंग्लिशवरती चांगल्या पद्धतीने कमांड मिळवता येते. त्यामुळे जास्तीत जास्त प्रॅक्टिस करत राहा, रिव्हिजन करत राहा. आणखीन काही प्रॅक्टिस सेशन्स असतील तुम्हाला तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह करण्यासाठी चान्स मिळेल. त्यामुळे अभ्यास करत राहणं ही आता आपली जबाबदारी आहे. व्यवस्थित अभ्यास करा. जिथे कुठे तुम्हाला शंका आलेल्या असतील, कुठला पार्ट जर जास्त फास्ट झाला असं वाटत असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत, डाऊट्स आहेत ते विचारू शकता किंवा टेलिग्रामवरती सुद्धा कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. आता आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात. Thank you.